संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर येथील एअरफोर्स गेटबाहेर बिबट्यांचा मुक्त संचार पाहायला मिळाला. तीन आणि एक वर्षाचे ते असावेत असा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. गुरुवारी मध्यरात्री ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं खळबळ उडाली आहे. येऊरच्या जंगलात बिबट्यांचा अधिवास मोठ्या प्रमाणात आहे. या उद्यानात बिबटे तसंच अनेक प्राणी पक्षी आढळून येतात. या भागात काही आदिवासी गावपाडे असून याआधीही याच परिसरात बिबट्याचं दर्शन झालंय. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जनजागृतीचे फलक बसवण्यात आले. असे प्राणी दिसल्यास काय करावं आणि काय करू नये याबाबतची माहिती या फलकांमध्ये देण्यात आली आहे. या भागात बिबट्या येणं काही नवीन नाही. तो व्हिडिओ याच परिसरातील असून पाण्याच्या किंवा भुकेच्या शोधात बिबट्या आले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान या बिबट्याचा शोध घेण्यात येत असून नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन वन अधिकाऱ्यांनी केलंय.